नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. तुमच्या खात्यात पैसे आलेत का, कसे चेक करायचे, कोणाला मिळाले कोणाला नाही, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लाडक्या बहिणींनो, राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांना पैसे मिळाले आहेत तर काहींच्या खात्यात अजून जमा झालेले नाहीत. यामागची कारणे आणि उपाय आपण आता पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट डी बी टीद्वारे बँक खात्यामध्ये जमा केले जातात. जर तुमच्या डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर घाबरू नका. december hapta आला का नाही कसा चेक करायचा, बँक पासबुक एंट्री करून मोबाईल बँकिंग किंवा एस एम एस अलर्ट किंवा डी बी टी पोर्टलवर स्टेटस चेक करून इत्यादी मार्गाने तुम्ही हप्ता आला का नाही हे चेक करू शकता. जर डी बी टी तुमची ॲक्टिव्ह आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे याच्या संदर्भात देखील व्हिडिओ बनवला आहे. डिस्क्रिप्शन त्याची लिंक आहे, तिथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता आणि त्याप्रमाणे डी बी टी लिंक करून घेऊ शकता. जर महिलांना पैसे आले नसतील तर ही कारणे असू शकतात. आधार कार्ड बँकेला लिंक नाही, डी बी टी ॲक्टिव्ह नाही, चुकीचा बँक खाता क्रमांक किंवा अर्ज पेंडिंग व्हेरिफिकेशनमध्ये, पात्रता निकष पूर्ण नसेल. उपाय काय करायचा तर पहा, जवळच्या बँकेत जाऊन डी बी टी ॲक्टिव्ह करा, आधार बँक लिंक तपासा, ग्रामसेवक किंवा सी एस सी केंद्रात चौकशी करा, पुढील काही दिवस प्रतीक्षा करा. सर्वच लाभार्थ्यांना पैसे एकाच दिवशी मिळतीलच असे नाही, त्याकरता थोडंसं विलंब लागेल. दोन तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे दीड हजार रुपये प्रमाणाचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. तर संक्रांतीसाठी तीन हजार रुपये हे दिले जाणार होते, तर जानेवारीचा हप्ता आता दिले गेला नाही, डिसेंबरचाच फक्त हप्ता हे दीड हजार रुपये प्रमाणे जमा झालेला आहे. संक्रांतीचा हप्ता कधी येईल याबाबत देखील तशी महत्त्वाची अपडेट आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटेल. जर तुमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता आला असेल तर कमेंटमध्ये एस लिहा, नसेल आला तर नो लिहा. अशी सरकारी योजना किंवा अनुदान पैसे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर देखील करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.